हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे सॅटरडे, शनिवार आणि 23 ऑगस्ट आहे. आज आहे मिस्टरांचा बर्थडे. सध्या सगळे बाहेर गेले, मी एकटीच घरात आहे आणि शनिवार असल्यामुळे फटाफट सगळं काम सकाळी आवरून झालं आणि बरीच काही गोष्टी करायच्या बाकी आहे, पण सध्या मी केक बनवायला घेतला आहे आणि म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. बहुतेक मी कधीतरी केलेली असावी, पण आता पुन्हा एकदा झटपट तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. त्यानंतर बर्थडे सेलिब्रेशन थोडंसं करायचं आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेहमी मी गव्हाच्या पिठाचाच करते, पण आता मैदा घरात होता आणि म्हणून म्हटलं चला मैद्याचा यावेळेस बनवून बघूया. लागणारं सगळं साहित्य आहे. अर्धा वाटी दही आहे, अर्धा वाटी या ठिकाणी दूध घेतले, मिल्क पावडर, थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आणि साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे आणि हा डब्बा माझ्याकडचा <coughs> बटर पेपर संपलाय म्हणून त्याला तूप लावून वरतून पीठ लावून घेतलेलं आहे. चला आता सगळी तयारी करायला घेते. पीठ आपल्याला वाटीने मोजून घ्यायचं. आता या ठिकाणी ना एकाच वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे आणि हे जर तुम्हाला हे प्रमाण हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल. तर 2 वाटी मैदा घेतला आहे आणि प्रत्येक वेळेस मी काय करते, 1 वाटी दूध घेते, तर यावेळेस आहे ना एक वाटी दुधाऐवजी अर्धा वाटी दही आणि अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ना तो जो मैदा आहे ना तो मोजून घ्यायचा आणि हे सगळं आपल्याला चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये चाळण ठेवलेली आहे आणि त्यावरती हे पीठ आपण टाकणार आहोत. तर जी वाटी घेतली त्या वाटीने मैदा, त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतली आहे आणि तीच मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे. आणि जसं अर्धा वाटी दूध, अर्धा वाटी दही आणि अर्धा वाटीच तूप घेतलेलं आहे. जास्त तूप घेतलं तर थंड झाला तर तो घट्ट होतो आणि त्यामुळे तो इतका चवीला खास लागत नाही. आणि मिल्क पावडरही मी अर्धा वाटी घेतलेली आहे. या ठिकाणी पूर्ण 1 वाटी मिल्क पावडर टाकली ना तरीही चालेल, मस्त असा हा केक लागतो. त्यानंतर बेकिंग पावडर, खायचा सोडा आणि व्हॅनिला इसेन्स इथे लागणार आहे, तेही मी इथे घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. आता सगळे जे कोरड्या गोष्टी आहे, सुक्या ज्या आहे त्या सगळ्या आधी एकत्र करायच्या, जसं की साखर, मिल्क पावडर, पीठ, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, या सगळ्या गोष्टी आधी चांगल्या एकत्र एकजीव करून घ्यायच्या, जेणेकरून त्या सगळ्या व्यवस्थित एकत्र होतात. आणि त्यानंतर ज्या काही ओल्या आहे म्हणजे दूध आहे, तूप आहे, दही आहे, इसेन्स आहे, या सगळ्या गोष्टी लास्टला आपल्याला करायच्या. आता हा जो आहे तो कुकरमध्ये करायचा आहे. आता मिस्टरांचा बर्थडे आहे आज, त्यामुळे मी केक बनवायचं ठरवलं. जसं मुलांना ही गोष्ट समजते ना तर ते सकाळपासूनच त्यांची धावपळ चालली असते की केक बनव, केक बनव. रात्री होईपर्यंत त्यांना वेटही नसतो. तर ही आहे बेकिंग पावडर. आता शिवांश आणि अनु गेलेला होता स्कूलला, त्यामुळे मग मी इथे केक बनवायला घेतला.
आणि छान असा केक होतो आहे. आणि मिस्टरांना मुळातच क्रीमचा केक आवडतच नाही आणि आम्हालाही ते जास्त खाऊ देत नाही, म्हणून आम्ही हा घरचा होममेड केक बनवतो. बऱ्याचदा मी हाच केक गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, पण आज मैद्यापासून बनवते. तर एक चमचा ना आपण बेकिंग पावडर घातली आणि एक चमचाला थोडंसं कमी इथे आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. कधीही बेकिंग पावडर, बेकिंग सोड्याची एक्सपायरी डेट बघून घ्या, नाहीतर इतकी मेहनत केली त्याचा अजिबात उपयोग होणार नाही. हे बघा, आता सगळं जे सुके जिन्नस आहे ना ते मी एकत्र केले. आता यामध्ये दही, दूध आणि तूप घालून एकजीव करायचं. आणि मी जो काही कुकरचा डब्बा आहे त्याला मी आधीच तूप लावलं, त्यावरनं पीठ घालून छान असं करून घेतलं आहे. आणि इथे हा माझ्याकडे पायनॅपल इसेन्स आहे जो मी या केकमध्ये वापरणार आहे. चला, फायनली सगळं काही एकजीव झालं आहे आणि हे जे मिश्रण बनवलं आहे ना बॅटर, ते इतकं सुंदर लागतं. आता जे काही आहे ना उरलेलं या बाऊलला लागलेलं, हा माझा शिवांश एवढा आवडीने खातो ना की त्याला खूप आवडतं हे पीठ. पण चला, तो आता घरी नव्हता म्हणून, नाहीतर त्याची एवढी लुडबुड असते ना. आता घरचा जरी केक असला ना तरी तो डेकोरेटिव्ह असला पाहिजे, म्हणून इथे थोडेसे काजू आणि बदामाचे काप लावते जेणेकरून तो दिसायला छान होईल. कुकर गरम करून घेतला, त्याची रिंग काढून घ्यायची आणि कुकरची शिट्टीही काढायची आणि बरोबर 1 तासासाठी हा केक आपल्याला बेक करायचा आहे, एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती आणि मध्ये अजिबात उघडून बघायचा नाही. बघू शकतात केक खूप मस्त झालेला आहे. चला, केक कापायचा आहे पण त्याआधी औक्षण करून घेऊया. आणि शिवांशला एवढी घाई झाली आहे ना केक खाण्याची, केक गरमच होता, कारण की त्याचं कारण सांगते, आम्ही हा बर्थडे दुपारी सेलिब्रेट करतोय. मिस्टर रात्री उशिरा येतात आणि मग मुलं झोपून जातात आणि मुलं झोपले की केक कट करण्यात काही मजा नसते.
थांब.
मी देईन, मी देईन.
दे दे दे, तू दे, चल धर.
उयो हो भाई, मला नाही खायचा लाडू.
हम्म.
बाबा कापतील.
अरे मम्मा, मम्मा, मम्माला थांबा.
बर्थडे. अरे हा, थांबा, त्याला राहिला. तुझा बर्थडे आहे का?
नाही, बाबाचा आहे.
तरी तुला लावायचं का?
मग मला पण कापायचं आहे.
हा दम का?
थांब थांब थांब. त्याचं राहिलं ना औक्षण.
काप.
पकडा हात, पकडा आमचा.
मला तू पण पकड ना.
टाळ्या कोण वाजवेल मग हात जर पकडला तर?
ए मान.
Happy to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
आणि काय बघा तुला? Thank you. झालं झालं झालं. अरे, अजून कापू का? बस झालं, बस झालं, बस झालं.
आता बरं बाबाला.
आता मी बाबा खाऊ देईन.
बरं.
अरे बापरे, एवढं गरम! ओ my God.
मला तर
थांब थांब रे, गरम आहे.
अरे,
गरम आहे.
चटका बसेल सगळ्यांना.
Thank you.
गरम आहे बाबा. उई उई. मला नाही बसत, मला चाटत. मला नाही बसत. नाही ए.
Thank you.
बाबा बाबा अम्मा बाबा, happy birthday.
घे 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 घे. Thank you.
Bye, happy birthday बाबा.
happy बर्थडे.
हॅपी बर्थडे बाबा.
अरे दादाला थोडं फार आहे, गरम आहे.
Thank you.
झाले. झालं का बर्थडे?
नाही.
नाही आला अजून मग आता.
एकच नंबर केक रे बाबा. ड्रायफ्रूट वाला केक आहे हा तर.
गिफ्ट कोण दिलं बाबाला?
कुठे गिफ्ट कुठे आहे? अरे,
थांब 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 थांब. तुझं हे तुझं.
वॉश.
दे चल बाबाला.
तर आम्ही ना मिस्टरांसाठी इथे गिफ्ट आणले होते, पण ते गिफ्टचे बॉक्स आणि त्यावरनं त्यांनी बरोबर ओळखलं की काय गिफ्ट असणार आहे आणि सगळं सांगत होते की यात काय आहे, यात काय आहे. खरं तर ना जेंट्स लोकांना गिफ्ट घ्यायचा म्हटलं की हाच प्रॉब्लेम येतो. लहान मुलांना आपण खेळणी तरी घेऊ शकतो, पण मोठ्या माणसांना ना ठरलेले त्यांचे गिफ्ट्स असतात आणि त्या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि इथं ते इतकं परफेक्ट सांगत होते ना की त्यामुळे मला असा डाऊट आला की त्यांनी गिफ्ट बघितलं आहे की काय.
मी खोलतो. मी करू काय? करू का? नाही नाही, बाबा बाबा.
पिशवीवर आणला, पिशवीवरून.
गॉगलचा मी.
त्याच्यात गोल्डन कलरचा वॉच आहे.
मला तर यांचं समजतच नाही, यांना प्रत्येक गोष्टीचा अंदाज बरोबर येतो. याआधीही आम्ही ना म्हणजे काही गोष्टी असो, पिगी बँक असो, काही असो, असा अंदाज विचारला ना की ते एकदम परफेक्ट असं सांगतात. इकडचं तिकडंही आकडा होत नाही, कसं काय माहीत नाही. पण चला, गिफ्ट कसं आहे ते तुम्हाला पुढे दिसेल. आणि गिफ्ट आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा.
मग तू चेन दान केली.
ओ my God, golden colour बोललो ना मी.
आवडला?
खूपच छान आहे रे.
आता मला दे.
टायटनचं चक्क एवढं कॉस्टली?
मग तो छान
मग
किती?
अ मा.
रे, प्राइस नाही विचारायची बर्थडेचं गिफ्ट दिल्यावर. काय बाबा आहे.
हे वॉलेट आहे, मला माहिती आहे.
मग खोला ना, पण प्रत्येकाचं गिफ्ट आहे ना. त्यांना खाऊला पैसे मिळालेले रक्षाबंधनचे, त्याचं गिफ्ट आहे हे.
काय?
वॉलेटच असणार. येस. आणि त्याच्यामध्ये ATMच आहे बघ हे.
पण युजफुल आहे ना सगळ्या गोष्टी.
मला दे दे बाबा माझं.
पण हे तू तुझे बोलली होती ना, मला माहिती आहे ना, तू मला सांगितलं होतं ना यायला, म्हणजे घ्या घ्या असं. तेच ना, मला माहिती आहे ना.
अरे हे सगळे आयटम मी खरेदी करणारच होतो. तुला माहिती होतं ना ही गोष्ट? कसं ओळखलं मी सगळं? दिमाग आहे ना?
कपडे देऊन काय उपयोग नाही.
दिमाग आहे ना दिमाग?
तरी पण आम्हाला दिमाग आहे का नाही मेन म्हणजे?
म्हणजे खरेदी होणार, मी ते सर्च करत होतो, माहिती का ते?
मला अजून खायचा.
हुशार आहे मम्मा तर.
असो, बड्डे छान असा सेलिब्रेट झाला आणि गिफ्ट सगळ्यांना खूप जास्त आवडलं. मेन म्हणजे ना ज्यांच्यासाठी घेतलं आहे त्यांना खूप आवडलेलं होतं आणि त्यांच्यासाठी खूप युजफुल अशा गोष्टी होत्या ज्या की ते खरेदी करणार होत्या आणि बरेच दिवसांचं चाललं होतं. आता स्मार्ट वॉच वापरणं याचे बरेच आपण दुष्परिणाम जे सध्या आता सोशल मीडिया असल्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टी लगेच समजत असतात, त्यामुळे मी त्यांच्याकडे 2 स्मार्ट वॉच आहे म्हणून माझं असं म्हणणं होतं की ते कधीतरी घाला, पण आता सध्या तरी वेगळं आपण वॉच घेऊया. हे बऱ्याच दिवसांचं चाललं होतं आणि ना योगायोगाने बड्डेही जवळ आला, त्यामुळे मग त्याच गोष्टी गरजेच्या आहेत त्या घेतल्या. आणि कपडे घ्यायचं म्हटलं ना की त्यांची आणि माझी आवड अजिबात जमत नाही, त्यामुळे ते तसेच पडण्यापेक्षा या युजफुल गोष्टी त्यांनाही युजफुल ठरतील. चला आता संध्याकाळी छान असा जेवणाचा बेत बनवायचा होता. आता बाहेर जायचं आम्ही कॅन्सल केलं आणि म्हटलं घरीच काहीतरी पण हॉटेल स्टाईल छान जेवण झालं पाहिजे, म्हणून इथे मी काजू मसाला काजू करी बनवायला घेतली होती. सोबत जिरा राईस, तंदुरी रोटी असं सगळं काही मेनू होता. आणि वातावरण खराब होतं त्यामुळे मग नकोच म्हटलं बाहेर जायला, कधीतरी घरीही करूया. आणि त्यांना बाहेरपेक्षा घरचं जेवण जास्त आवडतं, ज्याला जे आवडतं त्याच्या बड्डेला तसंच झालं पाहिजे. म्हणून मग इथे चला तर तंदुरी रोटीचीही प्रिपरेशन करायला घेतली. जर तुम्हाला डिटेलमध्ये सगळं शेअर करायचं ना तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी सध्या एकदम फास्ट फॉरवर्डमध्ये ना तुमच्यासोबत हे सगळं शेअर करते. काजू करी बनवण्यासाठी ना सगळ्यात पहिले काजूचे 7-8 तुकडे, कांदा, त्यानंतर दालचिनीचा तुकडा, एक वेलची आणि त्याचबरोबर लवंग पाण्यामध्ये उकळवायला ठेवलेली आहे. आणि इकडे जे आहे ना थोडंसं तुपावरती जिरं घातलं आणि त्यानंतर तांदूळ धुवून इथे घातले, जिरा राईसच घातलेला आहे, मीठ घातलं, कोथिंबीर घातली आणि कुकरला इकडे भात बनवायला लावला. तंदुरी रोटीचं पीठ मळून ठेवलं आहे. यामध्ये थोडंसं गव्हाचं आणि थोडंसं मैदा घातला, त्यामध्ये हळद, सॉरी यामध्ये बेकिंग पावडर आणि मीठ घातलं आहे, साखर घातलेली आहे, दही घातलं आणि छान घट्ट मळून ठेवलं. आता इकडे थोड्याशा तुपावरती ना मी काजू फ्राय करून घेते. काजू करीमध्ये काजू क्रिस्पी असले ना तरच काजू करी खायची मजा येते, म्हणून इथे तेही फ्राय करून घेतले छान असे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत. आणि त्यानंतर आपल्याला ती पेस्ट आहे ती बनवायची होती, पण त्याआधी आपल्याला कांदा, 2 टोमॅटो घेतले बारीक कट करून, कोथिंबीर घेतली, आलं लसूणची पेस्ट नव्हती म्हणून ती घरीच असं छान ठेचून घेतलं आहे. आणि जे काही आपण बॉईल केलं होतं ते पाण्यात ते चाळणीत निथळून घेतलं आणि त्याचीही पेस्ट इथे मी बनवून घेणार होती. काजू छान असे गोल्डन ब्राऊन होऊ द्या आणि त्यानंतर जर टिश्यू पेपर असेल ना त्यावरती त्या पसरवून ठेवा, जेणेकरून ना ते छान क्रिस्पी होतात आणि प्लेटमध्ये ठेवले तर ते तसे स्मूथ होऊन जातील आणि आपले काजू नरम पडतील. तर ही खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे. म्हणजे 3 ते 4 वेळा मी काजूची भाजी बनवली आणि त्यावेळेस प्रत्येक वेळेस हीच गडबड झाली, पण यावेळेस मी छान अशी ट्राय केली की ते काजू टिश्यू पेपरवरती पसरवून देते. चला, इकडे जिरं घातलं आहे, तमालपत्र घातलं, आलू लसूणची पेस्ट घातली आणि कांदा घालून छान फ्राय होऊ द्यायचा आहे. आणि तोपर्यंत ही जी पेस्ट आहे ना तीही मी वाटून घेते. कांदा छान परतल्यानंतर टोमॅटो घालायचा आणि त्यानंतर टोमॅटोलाही वाफ द्यायची, म्हणजे टोमॅटो छान स्मॅश झाला पाहिजे. टोमॅटो छान स्मूथ झाला आहे. त्यानंतर जी बनवलेली कांदा काजूची पेस्ट आहे ती घातली, तिलाही छान वाफ दिले, तेल सुटेपर्यंत शिजवलं. त्यानंतर हे मसाले घातले. यामध्ये ना पनीरचा काजूच करीचा मसाला आहे सुहानाचा, तो घातलेला आहे. त्यानंतर लाल तिखट आहे, धना पावडर आहे, हिरवी, त्यानंतर हळद आहे आणि किचन किंग मसाला, चवीनुसार मीठ यामध्येच घालायचं. मीठ छान मसाल्यांमध्ये तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. अशी ही काजू करीची ग्रेव्ही बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण ग्रेव्ही जर चांगली बनली तरच ही भाजी देखील छान बनते. गरम पाणी वापरायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते यामध्ये घातलं आणि त्यानंतर गरजेनुसार पाणी घातलं आणि जी करी आहे ना ती झाकण लावून छान शिजवू दिली जोपर्यंत तेल सुटत नाही. काजू करीची ही करी शिजल्यानंतर त्यामध्ये मी हे रोस्ट केलेले छान असे काजू घातले आणि त्यानंतर वरतून जी कोथिंबीर आहे ती सजवण्यासाठी थोडीशी टाकली. अशा पद्धतीने ही मस्त काजू करी रेडी झाली. आता एका बाउलमध्ये ना मी इथे काळे तीळ घेते, कोथिंबीर घेतलेली आहे आणि जे काही आपलं तंदुरी रोटीचं पीठ आहे ना ते छान इथे लाटून घ्यायचं. त्यावरतून कोथिंबीर, काळे तीळ असे गार्निश करायचे आणि त्याच्या बॅक साईडला जे आहे ना ते पाणी लावायचं आणि तव्यावरती टाकायची. जशी आपण हॉटेल स्टाईल बनवतो ना तशी मस्त अशी तंदुरी रोटी चवीला देखील बनते. आणि मैदा नसेल खायचा ना तर गव्हाची बनवायची. गव्हाची जी आहे ना रोटी ती थोडीशी सॉफ्ट बनते मैद्यापेक्षा. मैद्याच्या रोट्या एकदम कडक बनतात, पण आम्हाला वातड आणि कडक अशा चालत नाही, मुलांना खायच्या असतात, त्यामुळे मी जास्तीत जास्त गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, बघू शकतात. आणि जरी आपण म्हणतो ना की डायरेक्ट गॅसवरती असं भाजायचं नाही वगैरे, पण एखाद्या दिवशी चालतं, नेहमी नेहमी या गोष्टी आपण काही करत नाही. चला, अशा पद्धतीने मस्त असं हॉटेल स्टाईलचं जेवण आज घरच्या घरी बनवलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. जिरा राईसही खूप छान झाला होता आणि काजू करी तर अप्रतिम झालेली होती. खूप फास्टमध्ये हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि चला, आजचा दिवस खूप छान गेला. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.